हा हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आहे माझ्या क्लिनिक.
अरे बाळा, ते का करतो रे तू? अरे ए जावा, सामान नको वाढू रे. सगळं सांडून टाकलं.
एक मिनिट इकडे.
अरे तू मला काही करायचं नाहीये, चल बरं तू.
अरे ते फक्त भरतात ते त्याच्यामध्ये. अवेश ते काय हे करत नाहीये.
मी पूजा करत नाही अजून.
हो.
जेव्हा पूजा करशील ना तेव्हा ये.
बापरे बापरे, दरवाजा लागा ना, एवढे पुस्तक झाले तुमचे. हा दरवाजा लागा ना व्यवस्थित ना. हे बघा, बघितलं का तुम्ही? हा लागत नाही, हे बघा.
बाळू,
थांब जरा बघ मी. ते काहीतरी आलं असेल बाहेर.
तुम्हीच बघा मी काय
बाबू चल.
बोलून एवढा हात नाही पुरत आहे माझं, फक्त एवढं अर्धा पुरला. तुझी हाईट जास्त असेल तेवढं फक्त अर्धा पुरला. झालं बघ आता. जम दिसते का?
अरे देवा,
झाला.
हे घे, तिकडचं कर.
तिकडच नाही हात पुसत पुरत आहे ना.
ते वरती तिकडे उभं राहा.
चेअर हे होते रे ते.
चेअर नाही तिकडे वरती.
तसं नाही आहे, इकडं माझा हात नाही पुरत पुढे अजून.
हो बाजूला.
तुझा पुरत. हा.
एक कागद दे रे.
बापरे, एवढी घाण झाली होती पप्पा. ये पसारा बघायचा.
हो हो, उचललाच त्याने.
मम्मा
काय बाबा,
चल
चल आऊ.
चला, आंघोळ करायची ना तुला? आंघोळ डाडा घेईल तुला स्वच्छ.
मी मी आज तुझी आंघोळ पाच सहा दिवस तुझी फक्त नावासाठी आंघोळ होते, म्हणजे तू एकदम घाण होतो.
हे हे याचं रुद्राक्षाची माळ
आज तू प्रॉपर साफ होणार आहे.
हा
कळू का हे?
हा
हा हो, ती पण ती पण.
काय?
हो, जा ना बाथरूम मध्ये चल.
चल आऊ आज.
शपथ. ते आता मी आधी हे देवान ते धुवायला
चल रे बाळा, चल दोन मिनिटं बाहेर चल. थांब थोडा थांबावं लागेल, पाणी नाही तापलं.
नाही तापलंय का? या फ्रेम्स पप्पांच्या रूममध्ये असतात.
अहो पाणी ताप पाणी नाही तापलंय बाळा.
सिंगल शॅडो दिसायला
अहो नाही तापलं, आता बघितलं. अरे पाणी नाही तापलंय बाळू, एक पाच दहा मिनिटं थांब, तुला तुला करून देतो बस.
किती सुंदर आहे.
पाणी तापलं नाहीये, गरम नाहीये. थांब थांब थांब.
हा हो, त्याला आंघोळ खेळायचं असतं ना पाणी. ते घेऊन जाऊ का?
हं?
घेतलं देवाचं घेऊन जाऊ ते ताट आता.
हा, घेऊन जाते जरा.
ते घासायला टाका ना.
हम्म.
हाय गा देवा, हे एवढं मोठं कूलर आहे, पण आता याचा काहीच उपयोग नाही तसं बघायला गेलं तर सध्या तरी. पण आता त्याच्यामुळे खूप मोठी जागा अडकून राहते घरामध्ये. ते सगळं वरचं काढायला लागेल. तर मी काय करते, नॉर्मली जे चांदीचे देव देव जे आहेत ना त्यांच्यासाठी असं हे करते, की जेणेकरून ना त्याला असं भिजत ठेवते कोलगेटच्या ह्याच्यामध्ये आणि अर्धा एक तास जरी ठेवलं ना की ते छान निघतात. हे मी असंच इंस्टाग्रामवरती वगैरे बघितलं होतं आणि मागच्या वर्षी मी सेम ट्रिक यूज केली होती. आता ह्यावेळेस तीच, कारण माझे देव जरा जास्तच काळे झालेत, तीच यूज करते. आज पण विदाऊट आंघोळ करते कारण मला सगळं आवरून होणार आणि then बाकीचं हे असे छान लावून ठेवायचं कोलगेटची पावडर, जेणेकरून ते छान उजळून निघतात. जेवढे निघेल तेवढे, बट कारण हे जरा जास्तच झाले, त्यामध्ये कुंकू हळद वगैरे जास्त भरली गेली आहे. पण आपलं जेवढं निघेल तेवढं प्रयत्न करायचे, जेवढं निघेल तेवढं असा प्रयत्न करायचे मी दरवर्षी. दरवर्षी माझं हेच आहे की हे जे देवारा आहे, तुम्ही कसं साफ करता काकू
काय?
चांदीचे देव काळे पडलेले असतात ना?
चांदीचं तेवढं नाही माझ्याकडे, एवढं क्लीन भारी.
हा पण हो पण काळे पडल्यावर कसं करायचं, साफ करताय?
हे पितांबरी, पांढरे पितांबरी.
हो ना, मी तर हे कोलगेट वापरते.
चालतं. कोण काय काय लोक आणि पितळाचे पितळाचे
पितळाचं नाही ना, कसं करायचं ते सांगा ना.
पितळाचे पितांबरी लय चकपक निघत.
नाही निघत आहो. आता काय सांगावं मी, हे आपले जे तांब्याचे ना तेवढंच चकाचक निघालेत आहो. याच्या आधी मी
ब्रशनी घासायचे. जो आपण ब्रश वापरत नाही, नाही तर मग नवाच घ्यायचा, ब्रशनी घासायचा.
आवलू ए आवलू.
झाली पण गिझर चालू ठेव, वरून मला जायचं लगेच. हो पण मला हेअर वॉश करायचा आज, मला वेळ लागणार जरा, कारण आज तीन दिवसापासून धूळ घेते अंगावर. आता मला चांगलं आंघोळ करावं लागेल. त्याला डायरेक्ट बाहेरचे कपडे घाल, आपल्याला जायचंय ना रिलायन्सला.
पाय पाय चोळून दे ना.
आ
पाय चोळून नाही.
मी अरे माझ्या हात तू बघशील तर काय म्हणशील, मी येऊ शकत नाही तिकडे, माझं काम चालू आहे जरा.
आज कपडे.
चिकरी टिकरी ना. आज सकाळी सकाळी नाश्ता वगैरे करून दिला आणि साठी आज ज्वारी आणि गव्हाचं धिरडं बनवलं मस्त, त्याने खाल्लं. आणि मग वरुणला म्हटलं तू आता त्याची आंघोळ वगैरे घाल, मी तोपर्यंत पप्पांची रूम आवरून घेते. आता पप्पांची रूम ऑलमोस्ट झालीच आहे, फ्रेम वगैरे पण क्लीन झाले. आता हे देवा देवाराही साफ करते. मी म्हटलं देवाला भिजत घालावं, मग बाकीचं आवरावं, म्हणजे तोपर्यंत हे भिजते. कारण याला भिजायला अर्धा तास तरी द्यायला पाहिजे, तरच ते छान निघते, नाही तर नाही निघणार. तोपर्यंत ज्यांना कोलगेटची रिॲक्शन होत असेल हातावर वगैरे त्यांनी नाही वापरलं. ग्लोव्ज घालून करा. मी लास्ट टाइम ग्लोव्ज घालून केलं होतं, बट आता असू दे, ग्लोव्ज घालून केलं तरी चालतंय. छान त्याच्यामध्ये ना भिजली पाहिजे मूर्ती. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मी पूर्णपैकी असं छान आणि कलर लगेच निघायला लागला, म्हणजे घाण निघायला लागली लगेच. मेन म्हणजे छान भिजत घातलं की निघतंच. जेवढं शक्य झालं तेवढं मी त्याला असं भिजत घातलेलं आहे. हा टाक पण किती सुंदर निघाला आहे बघा, व्हाईट व्हाईट पूर्ण. तसं तसंच सगळे निघतात, तर थोडे पेशन्स हवे आणि त्याला भिजत घालण्याला. अरे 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 अरे, माझा कृष्ण राहून गेला. जाऊ दे, संपायला नको आता. आंघोळ तुझी कोणी केली? आंघोळ कोणी केली? त्याला आता हे बघायचंच आहे.
आज आंघोळ तुझी चांगली नसेल झाली एवढी.
अरे आज सगळ्यात चांगली आंघोळ झाली त्याची. आतापर्यंत फक्त आंघोळीचं नाटक असायचं, आज खरी आंघोळ झाली त्याची.
हा, कोणी केली आंघोळ? आंघोळ कोणी घातली तुझी?
हा, तुम्ही मागची
हो, थोडंसं त्याला क्लीन करायला पाहिजे. हे जे मूर्ती असतात ना, खूप कारण गोळे त्रास होतो का?
हो इथे आऊ
हा, अर्धीच हा का?
पण लवकर फरक पडेल म्हणजे कसं. आणि आपल्या वयाप्रमाणे बनलेल्या असतात ना गोळ्या, त्याच्यामुळे एक घेतली जेवणानंतर तर चांगलं राहील असं.
चहा येते.
हो या. हे असं आले, एक मिनिट बेबी, झालं असं सगळं ते.
हो, तू हलू नको ना रे बाळू.
त्याला आता खूप गाय झाली जायची.
थांब एक मिनिट.
आता तू कुठे चालला अवेश? कुठे चालला? कुठे चालला? कुठे चालला रे अवेश? कुठे चालला रे अवेश?
माझा फोन आहे का तिथे?
पप्पा वरती आहे ना तो
तिथं तिथं समोर कोणाच आहे?
तो तुझा आहे.
माझा आहे का? तुमचा इथेच कुठेतरी होता.
तुम्ही इकडे ठेवला असेल बेडरूम मध्ये, चेक करून ये.
बेडरूममध्ये नव्हता.
अवेश कुठे चालला रे? कुठे चालला?
आऊ थांब, हे शूज आणावे लागतील ना बेबी याचे.
घेऊ आता, थांब जरा.
आता माझी सॅलरी नाही
तो नेहमी नंबर तुझा टाकते का तू?
हो, एट डबल सिक्स नाही नाही, पण नेहमी मी माझा टाकत असते.
नाही, मी तुमचा मागच्याच तुमचा काय मी मागच्याच तुमचा टाकला होता, कारण की तू नव्हती.
बघा तुम्हाला आता जे ते कुपन घेऊन जा मात्र सोबत.
काय आहे, तू जवळ असायला पाहिजे, तेव्हा नव्हतीच का त्यावेळेस, कारण की बॅग बॅगही भरायचे होते आणि ते सांगायचं होतं.
हो मी ठीक, पण शक्यतो वापरात, कारण बऱ्याच दिवस मी माझंच वापरते ना. बघ ज्याच्यावर हे ती पा पाणी पिशव्या घ्या, पिशव्या घ्या, पिशव्या घ्या.
तर तसं नाही आहे बेबी, त्याच्या कसं आहे ना, त्याच्यावर पॉईंट. अहो आपल्याला नाही नाही पप्पा, हो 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 हो, का नाही जायचं बाळू?
कारने जायचंय ते. चावी कुठे ठेवली?
हे ना, त्या सिक्युरिटीवाल्याला बाराशे रुपये द्यायचे. आला तर तो, नाही तर दुपारीच येईल तो.
हां
आणि ते हाऊसकीपिंगवाल्यांना दहा हजार रुपये द्यायचे.
ते मी हा बेबी,
ते ना थांबा आता, ते तुम्ही आल्यावरच बाबा, ते मला नाही.
हे दोन नंबरच्या ड्रॉवर.
चल ना.
त्याची पॅन्ट नीट कर वरून, आडवट हे झाली आहे त्याची, त्याची तुझी नाही.
कुपन्स कुठे ठेवले सगळे घेतले?
हे हे आहे माझ्या ह्याच्यामध्ये. हो,
हे इथे वर काय पडले?
ते घेणार आहे का आपण त्याच्यातलं काही?
आटा, डिटर्जंट,
सव्वीस किलोचा आहे तो.
स्कूटी चावी घेतली का? ए, गाडीची चावी घेतली.
हो हो.
पप्पा ती पाण्याची बॉटल घ्या, त्याची पिशव्या घ्या.
आओ.
बाय.
बाय कर मम्मीला. दे मला.
चला आण सगळं व्यवस्थित, उद्या लगेच चिवडा बनवून टाकू.
ठीक आहे, चल.
आत्ताच वरुण आणि ते सगळे रिलायन्सला गेलेले आहे आणि मी मुद्दामून घरी थांबले, कारण हा पसारा याला कुणीच काही करू शकत नाही. आणि मी जर गेली असती ना हे सगळं असंच राहिलं असतं. आणि मेन म्हणजे काकूनी कसं व-, वरचं वरचं केलं असतं आणि मग बाकीचं सगळं तसंच राहिलं असतं. म्हणून म्हटलं आज ना मी घरीच थांबते. जे काही दिवाळीचं काही सामान असेल किंवा काही जो मला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या, पण अव्यांशला घेऊन जा, जेणेकरून मी सगळं आवरू शकते. तर पप्पांची रूम आज, अ, क्लिनिंगला काढलेली आहेत. अर्धं झालं आहे, अर्धं थोडंसं राहिलेलं आहे फक्त. पण म्हटलं आधी पोटोबा करून घेऊयात, कारण दुपारचे बारा वाजलेत. काकू एक तासामध्ये दीड तासामध्ये येतीलच, तोपर्यंत माझं बऱ्याचशा गोष्टी व्हायला पाहिजे. आणि आज मी ना दोन तीन दिवस झाले ते सगळ्या धूळ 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 अंगावर येते, म्हणून आत्ता हेअर वॉश केला. पण, अ, धुळीचं काम तर मी पप्पांच्या बेडरूमचं करून घेतलेलं. आता फक्त थोडंसं, अ, जे वरचं वरचं सामान आहे, डस्टिंग थोडंसं राहिलेलं आहे, ते मी ते, ते तसं काही प्रॉब्लेम नाही येणार. पण मला ना हेअर वॉश केलं नाही एवढे दोन तीन दिवस झाले, असं हे झालं होतं की मी कधी हेअर वॉश करेल आणि कधी नाही. तर चला जे जेवण करून घेते. खूप सिम्पल आहे आणि या सगळ्या गोष्टी अशा आवरलेल्या आहेत. एवढं रोज आवरते तरी हा पसारा काही संपत नाही आहे, पण ठीक आहे. मेन म्हणजे आपली हेल्थ इम्पॉर्टंट आहे. तर म्हटलं चला आधी ना छानपैकी जेवण करून घेते आणि मगच तुम्हाला भेटते. तर आजच्या जेवणामध्ये, अ, मी माझा, अ, लंच ऑलरेडी शेअर केलेला आहे, पण मलाही म्हणायचं मी एवढं लंच वगैरे शेअर करते तर कोणाला खरंच त्याचा बेनिफिट झाला आहे की नाही हे पण कमेंट करून सांगा. चलो व्लॉग पुढे कंटिन्यू करते. तर मी आत्ता ना हे कूलर असे ना पाण्याने धुवून घेतलेत. ते एक कूलर आहे, हे एक कूलर आहे. आणि काल संध्याकाळी इथलं जे झुंबर आहे त्याचं हे अशा सगळ्या गोष्टी साफ करून घेतल्यात. तर, अ, तरी, अ, इकडचं राहिलेलं आहे झुंबर आणि याचं अजून राहिलेलं आहे. याचं तर थोडंसं ह्या साईडला हे करून घेतलं आहे, बट, अ, ते एक आतून काढायचं आहे. खूप धूळ निघाली, म्हणजे तिथला कलर आणि इथला कलर तुम्ही बघू शकता. आणि आता, अ, झाला मला एक तास वगैरे झाला सगळं हे करून. तर, अ, हे जे बऱ्याच वेळ झाला एवढं मी असं ना हे करून ठेवलं होतं, भिजून ठेवलं होतं. आता याला, अ, क्लीन करून बघते. आता बराच वेळ झाला ना, ऑलमोस्ट झालं असेल. हे असे इथे छान क्लीन करून घेतले होते आणि इथला झुंबर काढलाय. तर हे वॉश करून बघते किती निघतंय ते. तर माझ्या, माझ्या हिशोबाने जेवढं निघतं तेवढं बऱ्यापैकी निघलं तसं. घासायला लागेल थोडंसं ब्रशने. गणपतीची जसं पाहिजे तसं नाही निघालं अजून. खूप पावडर पण संपली. जे जसं पाहिजे तसं तर नाही निघालं एवढं, पण जेवढं निघालं तेवढं. कारण डिझाईन जी असते ना <clears throat> ती खूपच <clears throat> नाजूक डिझाईन आहे. तर मी खूप प्रयत्न केला आहे. मागचं तर किती क्लीन निघालं आहे बघा, बट हे डिझाईनमुळे ना इतकं छान निघत नाही असं जसं पाहिजे तसं. हे तांब्याचे जे आहेत ना त्यांना मी ऑलरेडी हे लावून ठेवलं आहे पितांबरी, जेणेकरून काकू आल्या की त्यांच्याकडनं ते घासून घेणार आहे. कारण मला आमच्या काकूने सांगितलं की पितांबरीने पित तांब्याचे पितळाचे आणि तांब्याचे निघतात. आता ते बघू. ते ते मी आता त्याला तर पिस पितांबरीमध्ये चांगल्यापैकी डीप करून ठेवलं आहे. आणि टाकाचा जो साईडचा जो भाग आहे तो मला याने घासायचा आहे, कारण टाकाचा साईडचा भाग जो आहे तो तांब्याचाच असतो. तर याने करून बघते, बऱ्यापैकी छान निघाले. असं नाही की म्हणजे पहिल्यापेक्षा खूप बेटर आहे, म्हणजे खूप बेटर आहे, खूप बेटर निघालं आहे, क्लिनिंग झालं आहे. तुमच्याकडे पण तुमचं ऑलमोस्ट ह्या गोष्टी चालूच असतील. तर आता माझं तर खूप झालंच आहे ऑलमोस्ट. हे बघा, आता हे तांब्याचं असल्यामुळे ना साईड बाय साईड निघतंय, फक्त टाकलं काय व्हायला नको चांदीची, म्हणजे रिॲक्शन एकत्र नको यायला, माझं एवढंच हे आहे टार्गेट. नाही तर कारण चांदी कोलगेट आणि तांबा दोन्ही मिक्स केलं आहे आता. बघते हे बघा, आता चांदीचं जे होतं ना ते किती क्लीन निघालंय बघा, पूर्ण निघालंय, म्हणजे ऑलमोस्ट व्हाईट झालंय. देवीचा माझा टाक होता. आणि आता मी तुम्हाला ना ही मूर्ती दाखवते लक्ष्मीची, बऱ्यापैकी निघाली आहे, म्हणजे खूपच काळी होती ॲक्च्युली, तशी कुंकूने याने खूपच काळी झाली होती, पण ही अशी बऱ्यापैकी चमकती आहे. ठीक आहे, म्हणजे याने नाही होणार नाही तर कोलगेट संपलं माझं, पण ठीक आहे, हे भरपूर निघालं चांगलं, नो डाऊट. हे काय, हा पण टाक किती छान निघालाय, मस्त निघालं हे. मला असं वाटलं नव्हतं की मग त्याला चांगलं दुसऱ्या ताटामध्ये ठेवायला लागेल. दाखवते तुम्हाला सगळं व्यवस्थित, ते सगळे वॉश करून घेते. देव बऱ्यापैकी छान निघालेलं आहे. तर इवन टाक तर खूप सुंदर निघालेत, म्हणजे मला अपेक्षित नव्हतं एवढे छान निघतील, पण त्या मानाने बऱ्यापैकी छान निघाले. पण ज्या मूर्त्या ज्या आहेत त्या थोड्याशा आहेत, म्हणजे त्याला खूप घासायला लागेल, पण तसं क्लीन बऱ्यापैकी झालेले आहे. चला तर क्ली हे तर घासून वगैरे सगळं झालं. आता याला ना छानपैकी याला सुकून देते, तोपर्यंत तिकडचा पसारा हे करून घेते. अजून राहिलेला आहे इकडचं मी सगळं काढलं. आता हे जे दोन कूलर जर नसेल ना, त्याचा बेडरूम तशी खूप मोठी आहे. भिंती वगैरे मी आताच काढून घेतलेत, क्लीन करून घेतलेत भिंती वगैरे. आता देवाऱ्या पप्पांनी तसं साफ केलं आहे, मला ते साईडला करायचं त्या गोष्टी. पप्पांचं अजून व्हॅक्यूम राहिलं आहे करायचं, आणि सगळं बेड त्याच्यावर सगळं चेंज करून टाकणार. हे बुक्स त्या शेल्फमध्ये जातील. वरचं सगळं टॉपला क्लीन केलेलं आहे, सगळं झालं आहे ऑलमोस्ट. आता फक्त हे सगळं उचलून घेते पटपट. तर ही चेअर आहे ना इतकी काळी झाली आहे ना, आता मी एखादी कंपनी बघते जेणेकरून ती आम्हाला असं छान क्लीन करून देईल, कारण ही वॉश करायला लागेल आणि ही खूपच मोठी आणि एवढी मोठी जागा ती घेते. आता जागा बघा केवढी रूममध्ये, रूम खूप मोठी अस आहे, पण त्या चेअरमुळे आणि कूलरमुळे खूप जागा जाते. आणि मी बोलली आहे की काही गरज नाही आत्ता पण कूलरची वगैरे आता, पण ठीक आहे, चला जाऊ द्या. चला ते आता झालं आहे, काकू आल्यानंतर झाडून पुसून सगळं घासून घेते, मग हे सामान जास्तीच्या जागी जाईल आणि मग बेडशीट वगैरे सगळं क्लीन करून घेईल, म्हणजे चेंज करून घेईल. आणि हे कार्पेट हे जे माझ्या रूममधून हे आणलेलं आहे प्रिंटर हे पप्पा आता कुठेतरी सेट करणार आहे. चला, हा ब्लॉग इथे एंड करते आहे. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये आता क्लिनिंग पार्ट च्या पुढच्या पार्टमध्ये, कारण आत्ता अजून थोडंसं राहिलेलं आहे क्लिनिंग बरंचसं. हळूहळू हळूहळू टू बी एच के जरी म्हटलं तरी बराच वेळ लागतो. चलो, ब्लॉग इथे एंड करते. भेटू छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.